नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज अचानकपणे शिफ्टिंग करायची वेळ आलेली आहे, कारण आमच्या घरमालकांनी रूम आम्हाला खाली करायला लावलेली आहे. त्यांना हा फ्लॅट विकायचा असल्या कारणामुळं आता आम्ही ही रूम सोडून चाललेलो आहोत. टू बी एच के खूप साऱ्या मेमरीज आहेत या घरामध्ये. एकदा सेटल झाल्यावर इथून जाऊ वाटत नाही. सामान बऱ्यापैकी आमचं खाली झाले करून. आता साडे दहा वाजलेली आसपास. चला तर मग मंडळी, आम्ही कोणत्या नवीन घरी पोहोचणार आहोत, जाणार आहोत. आम्हाला एक वन बी एच के मिळालेला आहे नवीन. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू बघायला मिळेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
इकडे ये, भाजी तिकडे भाजी.
हे एका रूममध्ये पुरेल एवढंच सामान आहे, वॉशिंग मशीन आणि हे एवढं. सिंहगडला फिरायला आलो की इकडे यायलाच लागल आम्हाला, नरेचा स्टॉप घ्यायला यायलाच लागल.
नाही आणि जवळ आहे म्हणा. ओवीची शाळा तिथेच आहे आंबेगावला.
स्वामीनारायण मंदिरामध्ये आलं की नरट यायचं काय?
हा ना.
स्टार बाजाराजवळ आहे का तुमचं घर? स्टार बाजाराजवळ इकडे का कुठे घेतलं तुम्ही?
कुठे? नाही, आम्ही गावाला चाललो आता.
सगळं हे भरून?
हो हो हो.
ती गावाला चालली हो.
नाही मग आता म्हणजे भाड्याचं घर घ्यायचंच नाही आहे.
नाही,
बाय म्हणती दाजी.
एकदा म्हण ना बाळा काकू.
तुम्ही गेलो म्हणाला. गेलो म्हणेल हो.
खायला कोणी दिलं तुला? कोणी दिलंय काकू ना? काकू
Bye bye
लय आगाव आहे.
bye bye.
अगं तर खायला भेटलं, thank you तरी म्हण. Thank you.
Thank you तिला काय हात पुढे करते.
हा, thank you.
Thank you. Bye bye bye.
हाय हाय, तुझंच खायलाय, नाही कोण घेत.
चला जाते मी आता.
हो.